एकनाथरावजी आवाड यांची सत्तरवी जयंती साजरी मानवी हक्क अभियानाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा प्राध्यापक डॉ मिलिंद नाना आवाड हे होते तर उद्घाटक म्हणून ग्रामविकास मंत्रालयाचे माजी सहसचिव अनिल मोरे प्रमुख पाहुणे नगराध्यक्ष मिलिंद सावंत डॉ मच्छिंद्र गवाले वामनरावजी सोनानवणे आनंद वैरागे अर्जुनरावजी जाधव आनंद साळुंखे मारुती कसाब हे उपस्थित होते प्राध्यापक मिलिंद आवाड म्हणाले की कर्मवीर एकनाथरावजी आवाड यांनी एक हजार नऊशे एकोणनव्वदवा मानवी हक्क अभियानाची स्थापना करून समाजाला वेधविगारतून मुक्त करण्यासाठी एक क्रांतिकारी काम केले आहे म्हणून त्यांचा विचार आपण लहान मोठ्या संघटनांनी एक होऊन पुढे घेऊन जाऊ आणि एकत्र येऊन एक एक लढू हीच खरी जिजांना श्रद्धांजली ठरेल कार्यक्रमाचे उद्घाटक अनिल मोरे यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणात बोलताना म्हणाले की सर्व आजारावरील मूळ औषध शिक्षण आहे गावागावा जिजांची जयंती साजरी करून शिक्षणाचे महत्त्व समजून सांगणे हीच खरी एकनाथरावजी आवाड यांना खरी श्रद्धांजली ठरेल जिजांच्या नावे एक चित्रपट तयार करावा अशी मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो यावेळी मच्छिंद्र अग्वाले वानराव सोनावणे मारुती कसाब मिलिंद सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त केले या जयंती दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील पन्नास कार्यकर्त्यांना ऍडव्होकेट एकनाथरावजी अवार्ड संघर्षशील कार्यकर्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले यावेळी प्राध्यापक डॉ मिलिंदावाड नाना अनिल मोरे यांच्या हस्ते या पुरस्कार वितरण सोहळा सपन झाला यावेळी कथा एका अदृश्य संघर्षाच्या आम्ही पाहिलेले जेजा या पुस्तकाचे प्रकाशन अनिल मोरे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी या पुस्तकाचे लेखक माननीय प्राध्यापक डॉ मिलिंदावाड हे उपस्थित होते एकनाथराव आव्हाड यांच्या जीवनचरित्रावरील परमेश्वर नवगिरे लिखित जिजा यांच्या जयंती दिनानिमित्त तेजल खांदारे या बालिकेने गायलेल्या गीताचे यूट्यूबला मिलिंद नाना आव्हाड यांच्या हस्ते प्रसारण करण्यात आले जयंती महोत्सव समितीचे आयोजक रघुनाथ कसबे यांनी कार्यक्रमाचे प्रस्तावित केले तर सूत्रसंचालन अजय पाथरीकर यांनी केले आभार डॉक्टर भीमाशंकर वैराळे यांनी मानले एका कर्मयोगाची एका योद्ध्याची मानवी हक्कासाठी संबंध आयुष्य समर्पित करणाऱ्या नेत्याची नाव आहे एकनाथराव जवार यांची सत्तरावी जयंती पात्रीमध्ये त्यांचे चिरंजीव ज्यांचं नाव संपूर्ण देशामध्ये गाजले जात तेही मोठे साहित्यिक आहेत विचारवंत आहेत संघर्षशील योद्धा आहेत जवाहरलाल जे एन विद्यापीठामध्ये सिनियर प्रोफेसर आहेत असे माझे मित्र मित्रोकेट मिलिंदी आव्हाड ज्यांना आम्ही सगळे प्रेमाने नाना म्हणतो त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते अनेक मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आले जिजा आमचं भूषण जिजा आमचा अभिमान जिजा आमचा स्वाभिमान डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले जिजा हजारो लोकांच्या मनामध्ये लक्षावधी लोकांच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा पुरोगामी विचार विज्ञानवादी विचार प्रगतीशील विचार आणि क्रांतिकारी विचार हेरला आणि आम्हा सगळ्यांनाही ती वाट दाखवली समाजाला वाट दाखवली समाजात वाट लावणारे खूप आहेत पण वाट दाखवणारे खूप कमी आहेत जिजांनी आम्हाला सगळ्यांना वाट दाखवली आणि त्या जिजांनो जिजांचं स्मरण करण्यासाठी माझा मित्र रघुनाथ कसबे मागच्या तीन वर्षापासून इथे जिजांची जयंती आपल्या लाडक्या नानांच्या आशीर्वादाने साजरी करत आहे मला रघुनाथचाही अभिमान वाटतो आणि नानांचंही कौतुक को वाटत इथं आज राज्याचे अध्यक्ष आमचे मित्र सेलूचे नवनूतन नगराध्यक्ष मंडळी आज इथे उपस्थित आहे आपण सगळे उपस्थित आहात मित्रांनो देशाला शिक्षणाशिवाय पर्याय नाही आज आज हाच संदेश आहे जिजाच्या जयंतीच्या निमित्तानं शिक्षण क्रांती अभियान आपण सगळे राबवूया शिक्षणाच्या माध्यमातून लोकांना शहाणू करूया जागृत करूया या भारतातल्या सगळ्या लोकांनी शिक्षण घेतल्याशिवाय त्यांच्या आयुष्यात क्रांती होऊ शकत नाही शिका संघटित वा संघर्ष करा म्हणणाऱ्या बाबासाहेबांच्या विचाराच्या पायी पात्रता आम्हाला सगळ्यांची अंगी यावी असे मी बाबासाहेबांच्या गौतम बुद्धाच्या चरणी निश्चितपणे प्रार्थना करतो आज या सगळ्या महाबानवांना छत्रपती शिवाजी महाराज असतील महात्मा बसवेश्वर असतील महात्मा फुले असतील सावित्रीबाई फुले असतील छत्रपती शाहू असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील या सर्वात या देशातलं या, देशातल, या जगातलं सर्वश्रेष्ठ ग्रंथ ज्यांनी लिहिला त्याच्यात मानवी हक्क म्हणजे नाना मला हे म्हणायचं की मानव हक्क अभियानाचा मूळ ग्रंथच काय असेल देशातला तर मानवा हक्क अभियानाचा संविधान हा ग्रंथ आहे त्याच्यामुळे संविधानाला आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे देशात लोकशाही नांदली पाहिजे माणसांना माणसासारखं जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत मानवी हक्क अभियान जिंदाबाद आमचे जिजा जिंदाबाद जय हिंद आज एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कर्मल अॅडवोकेट एकनाथराव आव्हाड यांची सत्तरवी जयंती साजरी पाथरी या शहरामध्ये करत आहोत या जयंतीच्या निमित्तानं पात्री शहरामध्ये जवळपास तीन वर्षापासूनचा हा ही परंपरा आहे या परंपरेत प्रत्येक वर्षात मानवी काभियानाच्या कार्यकर्त्यांना अॅडव्होकेट कर्मल एकनाथराव आव्हाड या नावाने पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात येते सन्मानित करण्यात येते आणि याच्यापासून त्यांना ऊर्जा निर्माण होते आणि दुसरी गोष्ट अशी की जे काही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अॅडव्होकेट सॉरी डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाव्हाड यांनी जे काही जिजांच्या जीवनावरील एक पुस्तक लिहिले आहे त्यांच्या आत्मकथन आहे काही अनुभव आहेत आणि त्यांनी या पुस्तकामध्ये शेअर केला आणि त्यांनी स्वतः ते लिहिलेलं आहे त्या पुस्तकाचं प्रकाशन या कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामविकास मंत्री मंत्रालयातील माजी सचिव मान्य अनिल मोरे साहेब यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे अनेक या जयंतीच्या माध्यमातून उपक्रम राबविण्यात आलेले आहेत तरी या कार्यक्रमाच्या निमित्तानं जवळपास महाराष्ट्रातून कार्यकर्ते आलेले आहेत मानव ह्या काब्यालाचेच नव्हे तर याच्यामध्ये अनेक दलित चळवळीतील कार्यकर्त्यांनी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी जिजांना बघितलेला आहे जिजांसोबत काम केलेलं आहे अशा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आज पात्री शहरामध्ये त्यांच्या सत्तरव्या निमित्त आपली हजेरी लावलेली आहे पुरस्कार वितरण सोहळा हा म्हणजे कार्यकर्त्याला उभारी देणारा आहे कार्यकर्त्याला बळ देणारा आहे कार्यकर्त्याला स्किरी देणार आहे आणि म्हणूनच यावर प्रत्येक वर्षी आम्ही जिजांच्या नावे पुरस्कार देण्याचं ठरवलेलं आहे आणि तीन वर्षापासून देत आहोत ही आपणही देत राहू आणि कार्यकर्त्याला लढण्याचं बळ या पुरस्कारापासून मिळतं त्यामुळे ही परंपरा आम्ही अं ठेवणार आहोत चालू ठेवणार आहोत